एक कप मुगाची डाळ वापरून आज आपण मुलांसाठी असो किंवा आपल्या घरातले प्रत्येक व्यक्ती सगळेजण अगदी आवडून खातील असा आपण आज चविष्ट नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. बघू शकाल अप्रतिम असा आपला नाश्ता हा तयार झाला. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा छान क्रिस्पी चविष्ट चटपटीत असा आपला नाश्ता हा तयार झालाय. बनवायला अगदी सोपा आणि खायला अप्रतिम लागणारा नाश्ता कसा बनवायचा ते आता आपण बघूया. त्यासाठी सर्वात आधी आपण एक कप मुगाची डाळ घ्यायची. एक कप मुगाची डाळ घेतल्यानंतर हिला दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता मी ही घरगुती मुगाची डाळ वापरते. जर तुम्ही दुकानावरची मुगाची डाळ वापरत असाल, ज्यावेळेस आपण डाळ ही धुवायला घेऊ त्यावेळेस आपण एकाच पाण्याने दुकानावरची डाळ ही धुवून घ्या, तिला लवकर ती साफ होते. मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुणार आहे. याच्यामुळे जरा आपल्या मुगाच्या डाळीचं ज्यावेळेस आपण डाळ बनवतो त्यावेळेस ती जरा फार आमचं साल हे राहिलेलं असतं, म्हणून तिला दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि ज्यावेळेस आपण मुगाची डाळ ही धुणार आहोत, हात न लावता चमच्याच्या सहाय्याने हिला स्वच्छ धुवून घ्या. जर आपण हाताने धुतलं तर ज्याच्यातलं ते फर्मेंटेशनचं जे स्टेप असते ती पूर्णपणे त्याची चालली जाते आणि त्यामुळे आपले डाळ ही व्यवस्थित फर्मेंट होत नाही आणि त्यामुळे आपले जे काय आपण डोसे बनवणार आहोत ते अजिबात व्यवस्थित होणार नाही. अशा पद्धतीने मी दोन ते तीन पाण्याने मुगाची डाळ ही धुवून घेतली आणि मुगाची डाळ बुडेपर्यंत अगदी भरपूर असं आपण पाणी ठेवून हिला रात्रभर किंवा चार ते पाच तास आपण भिजवून घ्यायची. जर आपल्याकडे कमी वेळ असेल तर चार ते पाच तास भिजवून घेतली तरी काही हरकत नाही. तर रात्रभर मी मुगाची डाळ ही भिजवून घेतली आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली मऊसूत मुगाची डाळ ही भिजून झाली आणि दुपटीने ती फुगली देखील आहे. त्यानंतर ह्या डाळीला पुन्हा आपण एकाच पाण्याने धुवून घेणार आहोत. एका पाण्याने धुवून झाल्यानंतर तिच्यातलं संपूर्ण पाणी मी निथळून घेतले, अजिबात पाणी आपण त्यामध्ये ठेवलं नाही. त्यानंतर ही संपूर्ण डाळ मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. जर आपल्या डाळीचं प्रमाण जास्त असेल तर दोन बॅचेसमध्ये आपण मुगाची डाळ ही दळून घेतली तरी काही हरकत नाही. संपूर्ण डाळ मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे मी तांदूळाचं पीठ हे घालते. जर आपल्याकडे तांदूळाचं पीठ नसेल, अगदी थोडीशी अर्धा वाटी ज्यावेळेस आपण मुगाची डाळ भिजायला घातली त्यावेळेस तांदूळ घालून घेतली तरी काही हरकत नाही. आवडीनुसार आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कितपत आपल्याला तिखट हवं आहे त्यानुसार आपण हिरवी मिरचीचा वापर करून घेऊ शकतो. चवीनुसार मीठ, अगदी छान कलर येण्यासाठी अगदी थोडीशी आपण यामध्ये हळद ही वापरणार आहोत. हळद ही ऑप्शनल आहे, वापरली नाही तरी चालेल. आता मी हळद ही घातली. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक कप पाणी घालून आता मिक्सरला याला बारीक फिरून घेणार आहोत. जेवढी जास्ती बारीक आपल्याला पेस्ट तयार करता येईल तेवढी आपण याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं थोडं जाडसर असं फिरून झालं आहे. त्यानंतर पुन्हा मी आणखी याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक फिरून घेतलं आहे. बघू शकाल अशा पद्धतीचं अगदी परफेक्ट आपलं बॅटर हे तयार झालं आहे. आता हे बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर आता मी संपूर्ण बॅटर हे एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि हे बॅटर आपल्याला थोडंसं जास्ती मला दाटसर वाटते, त्याला थोडं आपण आता सैलसर करून घेणार आहोत. त्यासाठी मी जे आपलं मिक्सरचं भांडं भरलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून लगेच त्यामध्ये टाकून घेते. तर आता मी अगदी थोडंसं पाणी हे घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आणखी आपल्याला जास्ती दाटसर वाटलं तर आपण पुन्हा त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी हे घालून घेऊ शकतो. पण मला आता अगदी परफेक्ट असं बॅटर हे वाट वाटते, अगदी जास्ती दाटसरही नाही आणि अगदी जास्ती सैलसरही नाही आहे. तरीही सुद्धा मी अगदी थोडंसं आणखी एक ते दोन चमच्यावर पाणी हे घालून घेतले. अगदी परफेक्ट आता मला हे बॅटर हे तयार झाले. आता हे बॅटर आपण पाच मिनिटं असंच झाकून ठेवून देणार आहोत आणि त्यासाठी लागणारा स्टफिंग आणि सारण आपण आता तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती साईडला आपण कढईही गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये फक्त आपण एक चमचा तेल घालणार आहोत. याच्यापेक्षाही कमी तेल घातलं तरी काही हरकत नाही, फक्त मी नॉर्मल एक चमचा तेलाचा वापर केला आहे. आणि जर आपल्याला जास्त आवडत असेल जास्तही घातलं तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेले आपले कोबी, बारीक चिरून घेतलेला गाजर, आपण काप हे आवडीनुसार बारीक जाड आवडीनुसार आपण यांना कट करून घेऊ शकतो. आणि यामध्ये शिमला मिरची, वाटाणे, आपण त्यामध्ये पनीर, आपल्याला जर जसे बदल करायचे असतील तसे बदल करून घेतले, आवडीनुसार भाज्या घातल्या तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं मी चवीनुसार मीठ घातले. मिठामुळे आपल्या भाजींना पाणी सुटेल आणि तेलामध्ये अगदी छान ते फक्त आपण एक ते दीड मिनिटभर शिजून घेणार आहोत, जास्तही शिजवून घेऊ नका. त्यामुळे आपला जो थोडासा कच्चापणा आपल्याला भाजींमध्ये ठेवायचा आहे. पूर्ण शिजून घ्याल तर ज्यावेळेस आपण डोसा खाऊ अजिबात मजा येत नाही, म्हणून याला फक्त आपण एक ते दीड मिनिटभर कमी मंद आचेवरती याला फ्राय करून घेणार आहोत. याच्यापेक्षा जास्ती आपल्याला भाज्या ह्या शिजवण्याच्या गरज नाही. त्यानंतर अगदी छान चटपटीत चव येण्यासाठी, तिखटपणा येण्यासाठी मी चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स, आपल्याला जे जे काही मसाले आवडत असतील तेही घातले तरी काही हरकत नाही. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, याच्यामुळे खूप छान असं आपला चविष्ट अशा आपला डोसा हा तयार होणार आहे. बारीक चिरून घेतलेली अगदी थोडीशी कोथिंबीर मी घातली. यामध्ये ह्या मसाल्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण थोडाफार बदल केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून मी आता मंद गॅसवरती फक्त एक ते दीड मिनिटभर परतून घेणार. आपल्याला ह्या भाज्या आजी जास्ती ओव्हर कुक करण्याची वगैरे गरज नाही. जर आपण ओव्हर कुक करून घेतल्या, जर जास्ती शिजून घेतल्या ना, त्या अजिबात आपण ज्यावेळेस खाऊ ते व्यवस्थित लागणार नाही. आता आपलं स्टफिंग तयार झालंय. त्यानंतर लगेच साईडला आपलं मिश्रण देखील अगदी परफेक्ट असं तयार आहे. तर बघू शकाल अगदी छान ते थोडा वेळ आपण त्याला फर्मेंट करून घेतलंय. त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस आपण डोसा घालू टाकू त्यावेळेस तो अगदी सस परफेक्ट असा तयार होईल. साईडला एक डोसा पॅन मी तयार करून घेतलाय आणि हा डोसा आपण आपला नॉर्मली चपाती करायचा तवाही वापरला तरी अगदी छान तो तयार होतो. असंच त्याला नाही तर आपल्याला डोशाचाच पॅन हवा तर आपल्या तव्यावरतीही करून घेतला तरी काही हरकत नाही. लय अर्धा चमचा तेल घालून आपण ब्रशच्या सहाय्याने पूर्ण तव्याला व्यवस्थित लावून घेतले आणि त्यानंतर आता आपण डोसा करायला घेऊया. अगदी सहज आपण हा डोसा हा तयार करून घेऊ शकतो. लहान मोठा आपल्या आवडीनुसार आपण तयार करून घेऊ शकतो आणि आपल्याला अगदीच बारीक हवा असेल तर बारीक देखील तयार करून घेऊ शकतो. ज्यावेळेस आपण डोसा काढून म्हणजे हल हलकासा तवा हा गरम होऊ द्यायचा आणि लगेच गॅस बंद करायचा आणि आपल्याला अगदी बारीक असा मस्तपैकी डोसा हा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर पुन्हा गॅस चालू करायचा. ज्यावेळेस आपण डोसा हा घालत असतो तो व्यवस्थित तयार होतो. लगेच आपला अगदी छान असा डोसा हा घातला गेला आहे. त्यानंतर आजूबाजूने अगदी थोडंसं तेल हे आपण कढईने टाकून घेणार आहोत, त्यामुळे आपला अगदी छान क्रिस्पी असा डोसा हा तयार होईल. मी वरून देखील अगदी थोडंसं तेल घातलंय, बघू शकाल अगदी छान असे जाळीदार असा आपला डोसा तयार झालाय. आता आपला डोसा अगदी छान कुरकुरीत झाल्यानंतर लगेच याला आपण अगदी थोडासा टोमॅटो सॉस किंवा केचप नाही तर आवडीनुसार आपण सॉस याला लावून घेऊ शकतो. मी अगदी थोडासा लावते, जास्तही लावत नाही. जर आपल्याला जास्त आवडत असेल तर जास्तही लावून घेतला तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने जर आपण डोसा हा बनवून दिला तर मुलं अगदी आवडून खातील खातात आणि नेहमी ते आवडून खा मागतील. तर लगेच मी अगदी थोडीशी कोथिंबीर आणि जे काही आपण स्टफिंग तयार करून घेतले ते मध्यभागी आता आपण सारण हे भरून घेणार. आता आपल्याला कितपत हवं आहे त्यानुसार आपण कमी जास्ती भरून घेऊ शकतो. आपण मुलांना अगदी सहज टिफिनला देखील, डब्यासाठी, शाळेच्या डब्यासाठी देखील आपण लगेच सहज तयार करून घेऊ शकतो. अगदी थोडीशी त्यावरती मी डाळिंबाचे दाणे आणि अगदी थोडं आपण यामध्ये चीज देखील घालणार आहोत. चीजमुळे देखील मुलांना, आजकाल मुलांना चीज हे खूप आवडतं आणि खाल्लं तरी काही हरकत नाही. लगेच मी अगदी थोडंसं किसणीच्या सहाय्याने एक चीज हे किसून घेते. अगदी परफेक्ट आपलं आपलं हेल्दी आणि टेस्टी असा आपला मूग डाळीचा डोसा नाश्ता हा तयार झाला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अगदी परफेक्ट कलर आला आहे आपल्या डोश्याला आणि जेवढाच दिसायला सुंदर दिसतोय तेवढाच अगदी टेस्टी असा आपला डोसा हा तयार झाला आहे. अगदी क्रिस्पी परफेक्ट असा आपला डोसा हा तयार आहे. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण डोसे हे तयार करून घेणार आहोत. लगेच आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर आणखी तुम्हाला याच्यापेक्षाही क्रिस्पी हवा असेल तर थोडा वेळ जास्ती राहू दिला तरी काही हरकत नाही. अगदी परफेक्ट आपला क्रिस्पी असा डोसा तयार होतो. लगेच पुन्हा आपण तव्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यानंतर लगेच आपल्याला हवा तसं लहान मोठा आपण डोसा तयार करून घ्यायचा. अशाच पद्धतीने मी संपूर्ण डोसे तयार करून घेतले. अगदी परफेक्ट असा आपल्या मूग डाळीचा झटपट होणारा अगदी छान असा नाश्त्याची रेसिपी ही तयार आहे. लहानांपासून मोठे जण सगळेजण अगदी आवडून खातील असा अगदी छान चविष्ट डोसा तयार आहे. लय तुम्हाला कट करून दाखवते. अगदी परफेक्ट स्टफिंग आणि अगदी छान असा आपल्या डोशाला कलर देखील आला आहे.